आता ब्रेकनंतर बघूया, सोमवारच्या पावसानं मुंबई ठाण्याला चांगलं झोडपून काढलं. पावसाळा म्हटलं की ठाण्यातील लोकमान्य नगरच्या डोंगराळ भागात राहणारे नागरिक जीव मुठीत धरून जगतात. पावसाचे चार महिने त्यांना सुखानं शांत झोप लागत नाही. कधी पावसामुळे भूस्खलन होईल आणि आपली घरं त्याखाली जातील, आपला जीव जाईल या भीतीच्या छायेत इथले लोक असतात. सोमवारच्या पावसात लोकमान्य नगरच्या पाडा नंबर चार इथल्या संतोष पाटील चाळ इथं भूस्खलन झालं आणि यात चार घरांचं मोठं नुकसान झालंय. या दुर्घटनेत एका कुटुंबातील तीन ते चार जण तब्बल तीन तास मातीखाली अडकले होते. त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं असलं तरी अशा प्रकरणी अशा प्रकारची दुर्घटना पुन्हा होणार नाही याची कोणतीही शाश्वती इथल्या लोकांना नाही.
नाही नाही फांद्या तोडायला लागतील.
इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
ठाण्यामध्ये एक घटना घडली होती, ती म्हणजे लोकमान्य नगरमधल्या पाडा नंबर चार येथे चार घरं जी आहेत ही डोंगरावर बांधलेली घरं जी आहेत ती खाली सरकली होती, भूस्खलन झालं होतं तिथे. आणि मागे तुम्ही जर पाहिलं हे संपूर्ण ठाण्याचं चित्र आहे, ठाणे शहराचं चित्र आहे. उंच इमारती, टोलेजंग इमारती आणि ठाणे कसं वाढतंय याचं हे दृश्य दाखवतोय. कारण की मी ज्या ठिकाणी आहे हा मी डोंगरावरती आहे आणि डोंगरपाड्यामध्ये अशा पद्धतीने ही अशी घरं बांधलेली आहेत. ही आत आतापासून नाही आहेत, अनेक वर्षापासून ही घरं आहेत. पण इथं वारंवार घटना घडत आहेत की जी जो डोंगर आहे तो खचतोय आणि इथली घरं जी आहेत त्यांना धोका निर्माण होतोय. सहावी घटना आहे ही आतापर्यंतची असं सांगितलं जातं आहे. यात देखील काही लोकांचा यामध्ये मृत्यू झाला असं देखील सांगितलं जातं आहे. इथं मागे तुम्ही जर पाहिलं तर ह्या डेंजर झोनच्या पट्ट्या लावलेल्या आहेत, जेणेकरून लोकांनी त्या आतमध्ये जाऊ नये आणि तिथे कधीही भूस्खलन होऊ शकतं आणि मोठी घटना घडू शकते. आपल्यासोबत स्थानिक आपण त्यांच्याशी विचारूया, काय नेमकं काल घडलं होतं इथे?
काल अ, जोरदार पाऊस चालू झाला आणि संध्याकाळी चार ते तीनच्या दरम्यान अ, माती पूर्ण खचली. गेल्या अनेक वर्षापासून ही समस्या आहे. दरवर्षी ही घटना घडत असते. अ, दोन तीन वर्षापूर्वी इथे एक अ, म्हातारी आजी होती, तिच्या अंगावर पण अशीच माती पडलेली आहे. सदै सदैवाने काय जीवितहानी नाही झाली, पण आम्ही लोक आलो, पटापट ते हे उचललं, तिला दवाखान्यात केलं. अनेक वर्षापासून आमची मागणी आहे की इथे एक संरक्षण भिंत व्हावी.
मुंबई शहर मोठं आहे, लोकांना आता राहायला जागा नाही आहे, त्यांनी डोंगर भाग सुद्धा व्यापला आहे. माझी आता प्रशासनाला विनंती आहे की फॉरेस्ट विभाग असेल, ठाणे महानगरपालिका असेल, त्यांच्यानी त्यांच्यामध्ये समन्वय व्हायला पाहिजे, कारण लोकांचा जीव सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे आपल्याला. जर लोकांचा जीव वाचवायचा असेल तर कुठेतरी एक, जसं स्थानिक आपले सांगतायत की एक बाउंड्री व्हायला हवी, एक संरक्षक भिंत व्हायला पाहि हवी, जेणेकरून जे भूसंकलन होणार आहे ते होणार नाही, ते कुठेतरी थांबलं जाईल, लोकांचा जीव वाचला जाईल. आणि प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे की ह्या वारंवार ह्या ज्या समस्या निर्माण होत आहेत, आता तुम्ही जर बघत गेला तर घरं वर वर वरपर्यंत जातात, याला कारणीभूत स्थानिक प्रशासन सुद्धा आहे.
डर लगता है इधर, रात को नींद नहीं आती है सोने के टाइम पे, ऐसा बहुत डर लगता है। अभी तो ये हुआ तो तीन बजे से हम लोग पानी में खड़े थे बाहर, ऐसे ही खड़े थे, फिर छः बजे गए हम लोग घर में अपने। बहुत डर लगता है इधर रहने पे।
सर जी क्या करें, तीन बजे रात को ऐसे आया पहाड़ तो हम लोग सबको जगाया, हम लोग जाग जाओ भाई बा, नहीं तो सब देखे सब सब गायब हो जाएंगे। सब जागे यहाँ पे, सबको जगाया, पूरा गली वाले को जगाया,
वक्त वक्त रहते उनको बचा लिया गया, नहीं तो कोई
सबको बचाया, सबको, कोई ऐसा कुछ हादसा नहीं हुआ।
हाँ, सबको बचा लिया, सब लोग कुछ हुआ, कुछ नहीं हुआ, सब लोग बाहर आए।
हाँ, ऐसा हादसा कुछ हुआ नहीं।
व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकर.